जय भीम, नमो बुद्धाय. आपण बघत आहात WH news. मी विजय खवसे. सध्या मी पवित्र चैत्यभूमीवर आहो आणि महामानव क्रांतीसूर्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 69वा महापरिनिर्वाण दिन आहे. त्या दिनानिमित्त महामानवास विनम्र अभिवादन. चैत्यभूमीवर येणाऱ्यांच्या सोबत WH news वार्तालाप करत असतात. असेच आमच्यासोबत दोन गृहस्थ आहेत, त्यांच्यासोबत सुद्धा आपण बोलूया. आज तुम्ही चैत्यभूमीवर आलेले आहे, काय सांगाल?
मला एवढंच सांगायचं आहे, क्रांती सूर्याला जर अभिवादन करायचं असेल तर पूज्य पवित्र भिक्खू संघ, बौद्ध समाज आणि संपूर्ण देशाच्या वतीनं जी बाबासाहेबांची संकल्पना होती, स्वतंत्र मतदारसंघ आणि बुद्धगया महाबोधी महाविहार, हा मुख्य लढा आहे. हा जर मुख्य लढा आपण जर यशस्वी केला तर या देशामध्ये शांतता नांदेल आणि बाबासाहेबांचे जे स्वप्न होते न्याय, समता आणि बंधुता तत्वावर भारत देशाला महासत्ता करण्याचे, तो पूर्ण होईल. अन्यथा हा देश अधोगतीला गेल्याशिवाय राहणार नाही. म्हणून या समाजाने आणि पूर्ण देशाच्या वतीनं आज संकल्प करायला पाहिजे. त्याचप्रमाणे जे महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री आहेत ते बाबासाहेबांविषयी फार ते प्रशंसा करतात. माननीय प्रधानमंत्रीसुद्धा ते प्रशंसा करतात. त्यामुळे त्यांना विनंती आहे, या देशामध्ये शांतता प्रस्थापित करण्यासाठी सध्या बुद्धाचा जो प्रश्न आहे हा पूर्ण जगाचा प्रश्न आहे. आणि मी स्वतः 1993पासून माझ्या यासाठी माझा सतत लढा चालू आहे. अनेकदा मी आत्मदहन पण मी इशारा दिला आहे.
महाबोधी महाविहाराचा लढा आता 12 फेब्रुवारी 2026ला भंते विनाचार्यांनी एक आवाज दिला आहे, त्या ठिकाणी तुम्ही जाणार?
भंते विनाचार्यच काय, सगळ्या देशांचा हा प्रश्न आहे. आणि मी सुद्धा या लढ्यासाठी 1993पासून आता लढा चालू आहे. मला एवढीच विनंती करायची आहे की भंते विनाचार्य, भंते सुरेश साई, भंते ज्ञानज्योती महाथेरो या सगळ्या भिक्खू संघाने या लढ्यासाठी एकत्र येणं काळाची गरज आहे आणि हा लढा यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही असा माझा पूर्ण विश्वास आहे.
नक्कीच भिक्षू संघ जो आहे त्यांनी एकत्र येऊन हा लढा लढला पाहिजे, तर आपल्याला नक्कीच कुठेतरी सफलता मिळेल असं एकंदरीत यांचं नाव काय तुमचं?
सर, माझं नाव आहे सुरेश रामदास गायकवाड. जेव्हा भंते सुरेश ससाईंनी जेव्हा 1993ला त्यांचं आंदोलन चालू होतं कुठे दिल्लीला, तेव्हा मी इगतपुरीला विपश्यना करत होतो आणि तेव्हा त्याची मी बातमी ऐकली की आमच्या भंतेजीची प्रकृती चिंताजनक आहे आणि तेव्हापासून माझा हा लढा सुरू आहे. एकमेव जर खरं जर पाहतो म्हटलं तर या बुद्धगयाच्या प्रश्नासाठी आणि स्वतंत्र मतदारसंघासाठी आणि बाबासाहेबांच्या प्रत्येक संकल्पनेसाठी 1993पासून माझे एकमेव लढा सुरू आहे. परंतु या समाजामध्ये जे काही राजकारण चाललं आहे ते राजकारण बाजूला सारून या लढ्यासाठी सगळ्यांनी एकत्र येणं हे सगळ्या नेत्याची नैतिक जबाबदारी आहे.
बिलकुल, बिलकुल. राजकारण एकत्र सारून महाबोधी महाविहाराच्या लढ्यासाठी एकत्र येण्याचं आव्हान जे आहे सरांनी केलं आहे. तुम्ही कुठून आले?
नाशिकहून आले. जय भीम सर.
जय भीम, जय भीम, जय भीम.
नाशिकहून आलेलो आहे.
बाबासाहेबांचं पुस्तक घेतलं आहे. हे बघा, ही आहे म्हणजे चैत्यभूमीवर आल्याच्या नंतर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचं एक पुस्तक घरी घेऊन गेलं पाहिजे. कोणासाठी नेता हे?
हे भावासाठी नेतोय साहेब.
तुम्ही किती शिकले आहे?
मी 10वी शिकलो साहेब.
बरं बरं बरं
त्याच्यानंतर माझी पुतणी वाचेल आणि सगळं घरदार वाचेल आमचं.
तुम्हाला काही माहिती बाबासाहेबांविषयी?
बाबासाहेबांविषयी, कारण मी बाबासाहेबांकडे 20 वर्ष झाली मी इकडे येतोय चैत्यभूमी.
चैत्यभूमी, बरं, हा.
चैत्यभूमी 20 वर्ष झाली येतोय. आणि त्याच्यानंतर चैत्यभूमीचं म्हणजे बाबासाहेबांना एकदा अभिवादन केलं 12 वाजता का एकदम मन एकदम प्रसन्न होऊन जातं साहेब.
प्रसन्न होऊन जात. बिलकुल.
हा, आणि त्याच्यानंतर बाबासाहेबचे विचार एकदम मनामध्ये रुजून, हे बघा अजून पुस्तक घेतलेले मी.
काढा ना पुस्तक, काढा ते पुस्तक काढा.
हा.
बघा, हे पुस्तकं घेतलेले आहे बुद्ध धम्माचे संदेशवाहक आणि आणखी पुस्तक आहे पुणे करार. हे पुस्तकं नक्की वाचणं गरजेचं आहे. आणि शूद्र पूर्वी कोण होते हे पुस्तक घेतलेलं आहे, हे बघू शकता. म्हणजे चैत्यभूमीवरून जर तुम्हाला काही घेऊन जायचं असेल तर घेऊन जायचं असेल तर तुम्ही हे बाबासाहेबांचं साहित्य घेऊन आपल्या गावामध्ये तुम्ही हे विचार पेरू शकता. तुम्ही तिकडे प्रचार करत राहता?
प्रचार करतो ना साहेब मी.
करता ना?
भारतीय बौद्ध महासभेचा प्रचार करतो.
अच्छा, भारतीय बौद्ध महासभेचा.
<laughs> त्याच्यानंतर भिकुमा संघाचा प्रचार करतो मी.
बढिया. चला चला, नक्कीच असे आमचे काही भीम सैनिक आहे की नेहमी जे आहे ते चळवळीमध्ये राबतात, बाबासाहेबांचे विचार जे आहे समाजापर्यंत पोहोचविण्याचे कार्य करतात. दादा तर महाबोधी महाविहार मुक्तीच्या लढ्यामध्ये सुद्धा आहे. दादा, एक आणखी एक खंत आहे की आपलं राजकारणामध्ये आपले जे नेते आहे ना ते सगळे गटातटामध्ये विखुरलेले आहे, काय सांगाल?
नाही, मला त्यांना एवढीच विनंती करायची आहे की गटतट विसरण्यासाठी जे बाबासाहेबांची जे संकल्पना आहेत, पुन्हा पण ते सांगतो मी की स्वतंत्र मतदारसंघ आणि महाबोधी महाविहार या प्रश्नासाठी सगळ्यांनी एकत्र येणं करण्याची गरज आहे. आणि या लढ्यात येऊन आपण गटतट बाजूला सारून जर सगळ्या जर नेते जर एकत्र आलेत तर अजून या कामाला गती होऊ शकते.
बिलकुल बिलकुल. नक्कीच चळवळ सामाजिक असो की राजकीय असो, सगळ्यांनी एकत्र येऊन जर ते राबवली तर नक्कीच याच्यामध्ये यश मिळणार आणि डॉक्टर बाबासाहेबांचे विचार जे आहे जन जन माणसापर्यंत सुद्धा पोहोचण्यात वेळ लागणार नाही. धन्यवाद तुमच्या दोघांचे पण.
Thank you.
बघत राहा WH.